निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
सुनीताताई राजपूत बोलताय का?
हो, बोला ताई.
हां, ते मला एक अनुभव शेअर करायचा होता.
अरे वाह! सांगा ना ताई. कुठून बोलताय?
मी फक्त नाव नाही सांगू शकत, पण मी बुलढाणा जिल्ह्यातून बोलते.
हां, हां, हां. फक्त थोडक्यात सांगा हां ताई अनुभव.
हां.
मोठा नका होऊ देऊ.
हो हो हो.
हां.
हो हो, चालेल चालेल.
हां, हां, हां.
काही नाही ताई, आमचं ना सराफी दुकान आहे.
अच्छा. हं.
हां, तर आमच्या सराफी दुकानामध्ये चोरी झाली होती.
अय्या!
तर हो, म्हणजे आमच्या इथे ना तेरा वर्षाच्या मुलीने चोरी केली आमच्या दोन शॉपमध्ये.
हं. किती वर्षाच्या?
तर मग तेरा वर्षाच्या मुलीने.
फक्त तेरा वर्षाची? एवढी छोटी?
हो. हां, तिच्यासोबत लेडीज पण होते कोणीतरी सोबत.
अच्छा. हां.
हां हां, तर मग तर तिने ते असं काय केलं काही कळलंच नाही, पण ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसलं तिनं ते कशी चोरी वगैरे केली ती. ते नंतर मग समजलं आमच्या शॉपमध्ये सगळं म्हणजे दिवाणजी लोकांना.
हां, हां, हां.
मग नंतर दोन तासांनी पाहिलं तर ते काही ज्वे ज्वेलरी नव्हतीच मग.
हां, हां.
मग आम्ही हां मग आम्ही पोलीस केस केली.
अरे बापरे!
मग पोलीस केस केल्यानंतर मग मी संध्याकाळी संध्याकाळी आम्हाला घरी समजलं, तर मग मी केंद्रे दादांना कॉल केला होता.
हां. हां, हां.
मग दादांनी सेवा दिली, तीन दिवस करून पहा म्हणे.
हं. हां, हां.
मग दा दादांनी अकरा वेळा तारक मंत्र, अकरा अकरा माळी जप आणि घोर अष्टक सेवा म्हणायला सांगितली होती आणि पाच उदबत्त्या लावायला सांगितल्या होत्या.
हां. हां. हां, हां.
आणि त्याचा जो अंगार आहे ना तो शॉपमध्ये टाकायला सांगितलं जिथून चोरी झाली तिथे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, आणि मग मी तीन दिवस केलं ताई.
हां.
आणि तिसऱ्या दिवशी काय झालं, सकाळी त्यांना फोन आला मिस्टरांना की ते त्यां म्हणजे ज्यांनी ज्या लेडीजने मुलीने चोरी केली ना ते काही सापडले नाही, पण त्यांचा ॲड्रेस वगैरे सगळं सापडलं आम्हाला तिसऱ्या दिवशी.
हां. हां. अरे वाह! हां, हां.
हां, पण मग नंतर मग काय झालं ताई, पंधरा दिवसांनी मग परत त्यातनं ना एक लेडीज पकडली गेली ताई.
परत आलेली का ती दुकानात?
हां, त्या हां नाही, दुकानात नाही आली, पोलीस तिला शोधत होते ताई.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, पोलीस शोधत होते, तर मग पोलिसांना त्यातली एक लेडीज सापडली.
हां.
तर त्यातली तिने काही सोनं तिच्याकडे होतं ते दिलं, पण अजून बाकीचे काही सापडले नाही.
अच्छा.
आणि मग हां, आणि मी त्यातल्या त्यात अजून एक सेवा चालू केली होती योगेश दादांची, ती अजून माझी चालू आहे ताई.
हां, हां.
आता पंधरा दिवस झाले ना आता, तर अजून पण रोज बावन्न वेळा गोराष्टक सेवा करते ताई.
हां, हां, हां. नाही, नाही. करा चालू ठेवा सेवा.
हां, सेवा चालू आहे माझी.
हं.
आणि ते अगदी छोटासाच अनुभव सांगायचा आहे.
हां, हां.
मी ना ताई एका ताईचं ऐकून ना म्हणजे असंच युट्यूबला ऐकून त्रिकाळ पारायण सुरू केलं होतं स्वामींचं ताई मी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, म्हणजे सात दिवसात असं तीन टाईम त्रिकाळ पारायण बरोबर ते टायमात बसून ते त्रिकाळ पारायण करत होते मी. तर मला ना ताई, मला असं वाटलं नाही मला काही एवढा अनुभव वगैरे येईल म्हणून ना ताई, पण मी ना असं पारायण करत होते.
हां, हां, हां. हां, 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 हां.
पहिला दिवस गेला, दुसरा दिवस पण गेला, तिसरा दिवस गेला, चौथा पण गेला ताई.
हां.
आणि पाचव्या दिवशी ना असंच मी पारायण करत असताना मला माझ्या भावाचे व्हिडिओ कॉल यायला लागले सारखे. मी पारायण, हो, मी बोलत नाही ना पारायण करताना, मग आपण ते स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करत होते ताई मी.
अरे बापरे! हो, हो. हां.
तर मला व्हिडिओ कॉल यायला लागले. तर मग माझा मुलगा म्हणे, मम्मी तुला मामाची फोन येत आहे. तर म्हटलं बघ काय म्हणतो तोच बघ म्हटलं, त्यालाच म्हटलं मी असं खुणून म्हटलं.
हां.
तर त्यांनी व्हिडिओ कॉल केला ना ताई, तर त्यात अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं तुम्हाला ते दाखवत होता, हे बघ म्हणे स्वामी समर्थ.
दर्शन. अय्या!
मला इतकं ते अंगावर का एकदम शहारे आले ताई तेव्हा.
<laughs> किती छान मग.
हां, आणि त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर काय झालं ताई, सातव्या दिवशी शेवटच्या समाप्तीच्या दिवशी ना ताई वीस पारायण पूर्ण झाले.
हां.
म्हणजे दुपारच्या टायमाला ताई मी पूर्ण वरणाचा स्वयंपाक केला ताई.
हां.
आणि सिटीमध्ये कसं ताई मंदिर बारा ते नाही किती अकरा ते पाच का काही मंदिर बंद असतं म्हटले ताई. तरी पण मी ना काय केलं ताई, स्वामी समर्थांना पूर्णावरणाचा स्वयंपाक घेऊन दोन पोळ्या म्हणजे जे काय असतं ना जे केलं ते मी ते घेऊन आणि बेसन लाडू घेऊन गेले होते ताई मी जाताना.
हां, हां, हां. हो, हो. अरे वाह! हां, हां.
आणि विशेष मला जाताना ना ताई मला गाय वासरू पण भेटलं ताई. मी त्यांना हो मी त्यांना नैवेद्य देऊन मग पुढं मी मंदिरापाशी गेले.
अरे वाह! हं.
तर ते दादा काय म्हणे, आता मंदिर तर बंद झालं म्हणे, आता तुम्ही पाच वाजताच या म्हणे.
हं.
म्हटलं दादा हो, मग मी जरा नर्वस झाली.
अरे बाप!
म्हटलं आता काही खरं नाही, म्हटलं आपण एवढं पारायण केलं म्हटलं. आणि तिथं ना ताई त्यांच्या दुकानात स्वामी समर्थाचा फोटो होता.
हं.
मी स्वामींना म्हटलं मनोमन मी तुमच्यासाठी इथपर्यंत आली, फक्त पाच मिनिटासाठी मला मंदिर तुमचं दर्शन होऊ द्या म्हटलं.
हं.
असं म मी असं मनात बोलत असताना ताई ते दादांना काय वाटलं काय माहिती, त्यांनी चावी दिली त्यांच्या हाताखालच्या दिवाणजींना, त्यांना म्हणे जा म्हणे ना दर्शन दे म्हणे फक्त.
बरोबर. हं. अरे!
बाहेरूनच. हो. मग त्यांनी काय केलं ताई, गेट उघडून अक्षरशः स्वामी समर्थ मंदिरापर्यंत आतला दरवाजा उघडून मला दर्शन देऊन दिलं ताई. मी तिथं नैवेद्य पण ठेवला आणि लाडू पण ठेवला.
हं. हं.
नमस्कार करून मग मी ताई घरी आले. आणि संध्याकाळी
वॉव! किती स्पेशल ट्रीटमेंट मिळाली बघा तुम्हाला.
हो, मला इतका आनंद झाला ताई.
स्वामींची लीला.
माझा त्या दिवशी आनंदाचा गगनात मावेत नव्हता. इतकं मला आनंद, कोणाला सांगून कोणाला नाही असं झालं होतं ताई त्या दिवशी माझं.
खरंच. अरे वाह! खूप
आणि ताई आणि आणि ऐका ना, परत संध्याकाळी ना शेवटचं पारायण झालं ना ताई, तर त्या दिवशी रात संध्याकाळी शेवटच्या पारायणात ते एक फुलपाखरू येऊन बसलं.
हां.
जोपर्यंत माझं पारायण होत नाही ना ताई, तोपर्यंत ते फुलपाखरू भिंतीवर होतं ताई. आणि ते हो, एवढं सात पाच सात दिवस हे केलं मी पारायण, पण कधी आलं नव्हतं.
ओह! हं.
मग सातव्या दिवशी संध्याकाळी पारायण होईपर्यंत ते फुलपाखरू तिथं होत होतं.
हां. बापरे! काही नाही, स्वामींची कृपा आहे ताई तुमच्यावर आणि आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तुम्हाला नक्की दुसरा अनुभव मिळेल बघा छान.
हां. हो. आणि ते अजून एक छोटासा आता माझ्या मुलाबद्दलच आहे ताई.
हां, हां.
ऐका ना ताई, माझा मुलगा ना ताई आता गेल्या वर्षी बारावीला होता ताई.
अच्छा.
त्याच्यासाठी ना मी काय केलं ताई, तुमचे ताई मी तुमचे अनुभव खूप रोज ऐकते ताई. तुमच्यामुळे ना सगळ्यांचं खूप चांगलं झाले ताई.
<chuckles> हो.
स्वामींनी तुम्हाला असंच बरोबर आयुष्य द्यावं, माझं आयुष्य तुम्हाला लाभो ताई.
<chuckles> अरे बापरे!
तुम्ही इतकं म्हणजे नाही ताई, खरंच सांगते मी, तुमच्यामुळे ना इतकी स्वामी सेवा घडते ताई. मी तुमच्या ना एका असं ऐकलं ताई, मी मला एक लेडीज सांगत होती, बाबा माझा मुलगा डॉक्टर आहे तर मी त्याच्यासाठी सेवा करते म्हणे, जेव्हा ज्याचा पेपर असेल ना तेव्हा मी पोथी वगैरे वाचते, असं तुम्ही ते एका असं अनुभव सांगत होते, मी ऐकलं होतं ताई.
<chuckles> हो, हो. बरोबर. बरोबर.
हां, तर मग मी काय केलं ताई,
हो, हो. गेल्या वर्षी येते. गेल्या वर्षीचा अनुभव आहे तो.
हो मग मी काय केलं ताई, माझ्या मुलगा ना आता बारा गेल्या वर्षी बारावीला होता ना, तर मग मी पण एकवीस एकावन्न चरित्र सारामृताचं पारायण सुरू केलं ताई मी.
हां. अरे वाह!
हो, मी रोज सकाळ संध्याकाळ असं पारायण करत होते. मी असं पारायण पूर्ण केलं ताई, तर माझ्या मुलाला ताई बारावीला पंच्याण्णव टक्के मार्क्स पडले.
हां.
माझा मुलगा फक्त म्हणत होता ऐंशी टक्के त्याचा नाही हे धरलं होतं, पंच्याण्णव टक्के मार्क्स पडले ताई.
बापरे! कमाल.
आणि मी स्वामी आणि मी स्वामींना म्हटलं होतं माझा रि माझ्या मुलाचा रिझल्ट गुरुवारीच लागू दे. गुरुवारीच रिझल्ट लागला. त्या दिवशी गुरुपुष्यामृत पण होतं ताई. त्या दिवशी मी एकशे आठ तारक मंत्र म्हटला आणि बरोबर एक वाजून पाच मिनिटांनी माझ्या मुलाचा रिझल्ट लागला ताई त्या दिवशी.
बापरे! अरे वाह! मग आता मुलाने कुठली साइड घेतली आहे?
इतकं मला तो तर ताई सी सी ए इंटरला आहे बघा. आता फाउंडेशनची एक्झाम दिली एक्झाम, आणि विशेष म्हणजे फाउंडेशनला सुद्धा मार्क्स इतके छान पडले ताई त्याला.
अरे वाह!
आता तो आता इंटरला आहे तो आता सी ए सी ए हां आता इंटरला आहे नंतर आता इंटरची एक्झाम द्यायला लागला आहे तो, म्हणजे आता मेमध्ये आहे ताई ती एक्झाम.
वाह! हां, हां, हां. नाही, खूप भलं होणार ताई तुमच्या संसाराचं, खूप भलं होणार.
हां, मी आता
बिलकुल टेन्शन घेऊ नका.
आणि ताई एक सांगायचं, माझे मा माझे मिस्टर ना दुसरे स्वामीच आहेत, जी माझी काही इच्छा असेल ना ताई ती सगळे पूर्ण करतात ताई माझे मिस्टर सगळे.
अरे वाह!
हो हो आणि हां, आणि माझी मुलगी पण स्वामी सेवा करते.
बघ किती छान.
छोटी मोठी का होईना पण करते. आता ती छोटी आहे, आता नाईन्थला, ती नाईन्थला आहे आणि मुलगा आता तेरावीला आहे, म्हणजे तेरावीला आहे.
ती केवढी आहे? अकरावी. एफ-वायला एफ-वायला.
हां, एफ वायला, हां, एफ वायला आहे तो आता.
नाही, नाही. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
आणि मला हां मला ना आता हे इतकं टेन्शन आलं होतं, तुमच्याशी बोलू कसं काय, म्हणजे आता पहिल्यांदाच एवढं मला हे असं घाबरल्यासारखं होत होतं.
<laughs>
आता मी स्वामींसमोर उभी राहून मी ते तुम्हाला सेवा हे सांगायला लागले सगळं माझे अनुभव.
अनुभव. हां, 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 हां.
अजून आता काय काय आहे पण लक्षात नाही आलं.
नाही, आप का घाबरायचं? आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत ताई.
कसं ना ताई, ते तुम्ही ते रेकॉर्ड होतं ना, असं वाटतं, भीती वाटते की बाबा आपल्याकडनं काही चुकलं बिकलं तर अजून काही असं एक मनाला येतं ना, टेन्शन येतं बाबा आपण चुकीचं काही बोलू चुकीचं बोललं नाही पाहिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं, बाकी काही नाही.
हां, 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 हां. टेन्शन येतं. हां. बरोबर, बरोबर, बरोबर आहे. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ ताई.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.